मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींना डिसेंबर व जानेवारीचा हप्ता आता मिळेल अशी आशा होती. मात्र सर्व लाडक्या बहिणींची ई-केवायसी झाल्यावरच आता पुढील लाभ वितरित होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 1.75 लाख महिलांची ई-केवायसी करायची राहिली आहे. दुसरीकडे 98,021 महिलांची ई-केवायसी भरताना चूक झाली आहे. चारचाकी वाहन नसलेल्या, 21 ते 65 वर्षांपर्यंत वय असलेल्या, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलेल्या महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतात. मात्र सोलापूर जिल्ह्यातील 18,500 लाभार्थींचे वय योजनेच्या निकषात बसत नाही, तरी देखील त्यांनी लाभ घेतला आहे. ज्यांनी ई-केवायसी करताना सरकारी नोकरदार असल्याचे नमूद केले त्यांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. दुसरीकडे निकषानुसार अपात्र असताना देखील लाभ घेतलेल्यांचीही चौकशी होणार आहे. त्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवली आहे. मात्र अंगणवाडी सेविकांनी या कामासाठी नकार दिला आहे. त्यामुळे राज्य शासनाकडून संशयित लाडक्या बहिणींच्या याद्या देऊनही त्यांची पडताळणी थांबली आहे.